सर्व मान्यवर, काँग्रेस पक्षाचे सर्व मान्यवर नेते आणि बळीराजा शेतकरी संघटना आणि अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी एकत्रित आलेल्या अनेक संघटना ज्यांचा पाठिंबा मिळालेला आहे आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, वेळ झालाय म्हणून मी सगळ्यांची नावं घेत नाही, ते सगळे मला माफ करतील असा मला विश्वास आहे. मित्रांनो, आपलं शहर 2016 पर्यंत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने रुळावर चाललेलं, दिवसेंदिवस जसा चंद्राची कोर मोठी व्हावी तसा हे शहर हळूहळू मोठं होत होतं, वाढत होतं, सुविधा वाढत होत्या, लोक गुण्यागोविंदाने एकत्रित राहत होते. या शहरात हा चंद्र वाढत असताना अनेक लोक या शहरात चांगलं पाणी मिळतंय, शैक्षणिक व्यवस्था चांगल्या होत आहेत, म्हणून ह्या शहरात सतत येत गेले. प्रत्येकाला दुसरं घर आपलं इस्लामपूरमध्ये असावं असं शिराळा तालुक्यातल्या लोकांनाही वाटत होतं, पलूस तालुक्यातल्या लोकांनाही वाटत होतं. इकडं कराडच्या बाउंड्रीवर कासेगावच्या पलीकडच्याही अनेक लोक आज आपल्या शहरात येऊन राहिलेली आहेत. नागरिकांना काय हवं असतं तर उत्तम सुविधा हव्या असतात आणि म्हणून आमचा त्यावेळी प्रयत्न होता की ह्या शहरात चांगल्या सुविधा देण्याचं काम करूया. 16 साली निवडणूक झाली, निकाल लागला. 16 सालच्या 2016च्या निवडणुकीत आमचा पराभव झाला. विजयभाऊंसारखा एक दिग्गज नेता ज्याने अनेक वर्ष या शहरासाठी वेळ दिला, कष्ट केले, त्यांचा पराभव झाला. आम्ही तो पराभव स्वीकारला. पुढं नगरपालिकेचं काम सुरू झालं. 5 वर्षाचं काम आणि त्यानंतरचे प्रशासक अशी 9 वर्ष आता आपली आयुष्याची गेलेली आहेत. या 9 वर्षात प्रगती काय झाली, नवं या शहरात काय आणलं, ज्यांना आपण सत्ता दिली त्यांनी या शहराचा नावलौकिक वाढवण्यासाठी काय केलं, हा प्रश्न या शहरातले नागरिक आज अतिशय बारकाईनं विचारायला लागलेले आहेत. जवळपास या ठिकाणी जे प्रश्न होते, खंडेराव नानांनी भाषणात त्या प्रश्नाचं समर्थन करणारे आमचे जुने सहकारी होते, त्यांचं वक्तव्य तुम्हाला दाखवलं, सांगितलं. मला वाटतं त्याच्या पलीकडे प्रचार करण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही.
आज मी गेले काही दिवस या शहरातल्या गल्ली बोळात फिरतोय. लोक म्हणतात याला गल्ली बोळात फिरायला लागतंय. अरे मी प्रत्येक नगरपालिकेला गल्ली बोळात फिरतो, लोकांशी बोलतो, लोकांशी संवाद साधल्यावर त्यांचे आणखीन प्रश्न कळतात. पुढच्या 5 वर्षात ते आणखीन डबल स्पीडनं सोडवण्याची ताकद मिळते. आणि म्हणून मी अजून वर कुठंतरी गेलो तरी गल्लीबोळात फिरायची माझी सवय मी सोडणार नाही. तो माझा स्वभाव धर्म आहे. जमिनीला धरून राहणारी आम्ही माणसं आहोत आणि म्हणून गल्लीबोळात फिरण्याचं आम्हाला कधी कमीपणा वाटत नाही. आणि त्यातून नवे प्रश्न या शहरातले, लोकांच्या अपेक्षा, आशा, आकांक्षा, अनेक गोष्टी कळतात. पण मी फिरताना असं एक बघितलं की लोकांना या निवडणुकीत आता मुद्द्यांवर मतदान करायचं. शहरात जे काही 9 वर्षात बिघडवलं ते 9 वर्षात बिघडलेलं दुरुस्त व्हावं अशी सामान्य लोकांची फार मोठी अपेक्षा आहे. आणि सामान्य लोकांच्या मनात आहे की आता झालं, 9 वर्षात झालं ते झालं, आता पुन्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला संधी देऊया, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहूया. ही मानसिकता या शहरातल्या जवळपास सगळ्या नागरिकांची झालेली आहे. खरं म्हणजे शहराच्यासाठी काय कार्यक्रम यापेक्षा गल्ली बोळात फिरून माझ्यावर टीका करणे हा महत्त्वाचा कार्यक्रम काहींचा झालेला आहे. आज आपण सगळ्यांनी अनेक गोष्टी या शहरात चालू केल्या. दुसऱ्या मजल्यावर चढणारं पाणी, ते पाण्याची योजना बिघडवली. 25-30% लिकेज व्हायला लागले. आणि या शहरामध्ये गेल्या 9 वर्षात जेवढे पाण्याचे कनेक्शन होते ना, ते कनेक्शन दुप्पट झाले, तरी ह्यांना भान नव्हतं की नवी योजना आणली पाहिजे आणि शहरात पाणी दिलं पाहिजे. 10 वर्षापूर्वी, 9 वर्षापूर्वी जी पाण्याची योजना होती, त्यानंतर आमचं या ठिकाणचं सत्ता गेल्यानंतर पाणी पुरवठा उपसा यंत्रणा सक्षम झाली तर नाहीच, पण 2016 नंतर ह्यांनी साधा एक पंप देखील खरेदी केला नाही पाणी पुरवठ्याचा. सगळ्या व्यवस्थेकडे दुर्लक्ष. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मागच्या वर्ष 1.5 वर्षापूर्वी सीईओला सांगून या शहराची पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव राज्य सरकारला मी पाठवला आणि तो आता स्टेट लेवल स्क्रुटिनी कमिटीमध्ये गेलेलं आहे. 124 कोटीचं तत्वता त्यांनी मान्यता यापूर्वीच दिलेली आहे आणि ही निवडणूक झाल्यावर राज्य सरकारच्या या मान्यता दिलेल्या प्रस्तावाला आधीच दिलेली आहे. मी त्याचा पाठपुरावा केला, अजून मंत्र्यांच्याकडे गेलेलं नाही प्रकरण. <laughs> खाली आम्ही काय करू शकतो याचा तुम्हाला अंदाज म्हणून एक उदाहरण दिलं. या दत्त टेकडीला मी 5 कोटी आणले, सत्ता कुठं होती आपली? पैसे राज्य सरकारकडून कसे आणायचे या जयंत पाटलाला माहिती आहे, तुम्ही काही चिंता करू नका. आणि म्हणून 124 कोटी रुपयाची पाण्याची योजना या शहराच्या पाण्याच्या व्यवस्थेला दुरुस्त करण्यासाठी आम्ही प्रपोज केली आहे. यांच्या काळात झालेली नाही, 5 वर्षात. मी सीओच्या मागे लागून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांशी बोलून, चीफ इंजिनियरशी बोलून ह्याला प्रपोज करून मुंबईला पाठवली आणि तो प्रश्न सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. कारण पाण्याचं महत्त्व अगदी पाक त्या कोळीमळा टकलाई नगरपासून ते इकडं आंबेडकर नगरमध्ये प्रत्येक उरणवाडीपर्यंत आमच्या सगळ्या आया बहिणींना आहे आणि तो प्रश्न सोडवण्याचं अभिवचन मी या निमित्तानं देतो. इस्लामपूर उरण ईश्वरपूरच्या लोकांनी चिंता करायची गरज नाही. खरं म्हणजे साधारणपणाने प्रधानमंत्री आवास योजना जी आहे, प्रधानमंत्री आवास योजना पंतप्रधानांचं स्वप्न होतं की सगळ्यांना घरं देतो, सगळ्यांना घरं देतो. 22 सालापर्यंत या देशात एकही माणूस विदाऊट घर राहणार नाही असं पंतप्रधानांनी मोदी साहेबांनी सांगितलेलं. पण मागच्या 9 वर्षामध्ये या शहरामध्ये साधारणपणे 2,500 कुटुंबांना 2.5 लाख रुपये मिळायला पाहिजे होते घरकुलासाठी निधी, पण फक्त 600 घरकुलांना घरकुलासाठी निधी मिळाला. आमचं जर या शहरात राज्य असतं तर 2,500 काय 3,500 लोकांना देखील घरकुलाला आम्ही निधी मिळवून दिला असता, पण लक्षच नाही, त्यामुळे असे महत्त्वाचे प्रश्न राहून गेले. त्या भुयारी गटारामध्ये STP sewage treatment प्लांटसाठी आधी जागा घेऊन तिथं सिवेज ट्रीटमेंट प्लांट पूर्ण करायचे असतात आणि मग भुयारी गटारं खणायला सुरुवात करायची असते. या महाशयांनी उलटं केलं, आधी भुयारी गटार खणायचं काम केलं, ह्यांना जागाच घेता आल्या नाही.